नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये PM किसानचा जो हप्ता आहे तुम्हाला येणार आहे का नाही ते सर्व आपण चेक करणार. तर मित्रांनो, तुम्हाला PFMS असं तुम्हाला टाईप करायचं आहे तुमच्या गुगल क्रोममध्ये. गुगल क्रोममध्ये टाईप केल्याच्यानंतर मित्रांनो, हे बघू शकता तुमच्यासमोर pfmsinc.in अशी एक वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो, या वेबसाईटद्वारे तुम्ही चेक करू शकणार आहात तुम्हाला PM किसानचा हप्ता येणार आहे का नाही, किंवा तुम्हाला PM किसानची KYC करायची आहे का नाही, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मित्रांनो घेणार आहोत. तर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, हे बघू शकता PMच्या तिथं आल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघू शकता तुम्हाला तुमचा इथे हे टाकायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं पेमेंट बाय अकाउंट नंबर याच्याद्वारे पण तुम्ही चेक करू शकणार आहात. त्याच्यानंतर तुम्हाला PMSच्या या वेबसाईटवरती यायचं आहे. स्क्रोल करून घ्या, सर्व माहिती रीड करा चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे आल्याच्या नंतर तुम्हाला इथे 3 डॉटवर क्लिक करायचे आहे. 3 डॉटवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला इथे तुमच्यासमोर अबाउट असे registration, payment status, search bank scheme आणि ऑर्डर अँड सर्क्युलर्स असं एक तुमच्यासमोर ओपन येईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे 3 नंबरच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, पेमेंट स्टेटसला क्लिक करायचं आहे. हे बघू शकता आपण इथे पेमेंट स्टेटसला क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, अशा प्रकारचे ऑप्शन येऊन जाईल तुमच्यासमोर. असे भरपूर सारे ऑप्शन येऊन जातील. तर इथे तुम्हाला इथे हे बघू शकता, सर्व ह्यांना चेक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचे सर्व ऑप्शन येऊन जातील. MNREGA, FTO, know your payment, track NSP payment. इथं DBT status ट्रॅकरला आपल्याला क्लिक करायचं आहे. DBT status ट्रॅकरला क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुमच्यासमोर एक असं DBT status beneficiary payment and beta VR1 असं तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला कॅटेगरी निवडायची. इथे कॅटेगरी बघू शकता, इथे हेल्पलाईन डेस्क नंबर एक दिलेला आहे तुम्हाला PFMSकडून तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला इथं आल्याच्या नंतर तुमचं DBT, तुमचा बँक सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. तुमची जी पण कास्ट असेल ती तुम्हाला इथे कॅटेगरीनुसार तुम्हाला इथे आता इथे तुम्हाला सॉरी तुम्हाला इथे तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची, तुम्हाला कोणत्या ह्याचं तुम्हाला पेमेंट चेक करायचं आहे तुम्हाला. तर इथे NSP, PM Kisan, NREGA असे PMY. तर इथे तुम्हाला ज्या पण ह्याचं पेमेंट चेक करायचं आहे तुम्ही या वेबसाईटद्वारे चेक करू शकणार आहात तुम्हाला पेमेंट येणार आहे का नाही. CGC, NCPI portal, अशा भरपूर साऱ्या पंजाब स्टेट पोर्टल, हे बघू शकता भरपूर साऱ्या योजनाचे तुम्ही या वेबसाईटद्वारे तुम्हाला पैसे येणार आहेत का नाही ते या वेबसाईटद्वारे तुम्ही चेक करून घेणार आहात. तर इथे नरेगाचा आपण हे कशाचं करायचं आहे, PM किसानचा आपण इथे क्लिक केलेला आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला इथे पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुमचं ॲप्लिकेशन ID टाकायचा आहे तुमचा.
जो पण तुमचा ह्याचा ID आहे PM किसानचा. त्याच्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चर टाईप करून घ्यायचं आहे. कॅप्चर केल्याच्यानंतर तुम्हाला सर्च बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. सर्च बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुमची जी पण डिटेल्स आहे तुमच्यासमोर ती पेमेंटची डिटेल्स येऊन जाणार आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो, हे बघू शकता, तुम्हाला त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स देणार आहे, तुमचा installment वगैरे किती असणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हा.